सरच मधात येतात. हे घ्या.
चालू सामन्यामध्ये सुपर रेड साठी बाराशे रुपयाचं पारितोषिक आहे. सुपर रेड साठी बाराशे रुपयाचं पारितोषिक आहे.
अरे यार, सर इकडून मधात याच्यात.
तिथूनच कर ना बे.
कुठून? अबे तिथूनही सर मधात यायले तर.
मौजा संघाचा खेळाडू राहुल एक नंबर असं त्याच्या जर्सीवरती कोरलेलं आहे. अतिशय सुंदर असा सामना होणार आहे, जे की दोन्ही संघ
पलीकडे की जरा पलीकडे.
उत्कृष्ट असे संघ आहेत.
अबे तिथून दिसेना सर मध्ये यायले. नाही सर.
मस्के बारा नंबरचा हा भांडेगाव संघाचा खेळाडू आणि इथं मात्र उत्कृष्ट अशी पकड या ठिकाणी झालेली आहे, परंतु बोनस गुण त्यांनी घेतलेला आहे. एक गुण जाते बोनसचा भांडेगावला आणि रेडर बाद झालेला आहे, त्याचा एक गुण जाते मौजा संघाला. बादशाह नावानं प्रसिद्ध असलेला दोन नंबरचा खेळाडू जयपाल राठोड अतिशय डीप मध्ये जाऊन लात मारली, दावा करतो एका गुणाचा. बघूया पंच काय, पंचांचा निर्णय एक गुण आहे. अतिशय सुंदर असे सामने वाकोडी नगरीमध्ये चालू आहेत. दोन्ही संघाला विनंती आहे की पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल, कृपया आपण इंटरफेअर करू नका. दक्षाचे पंच श्री हनुमंते सर, श्री गेंडाफळे सर, श्री मुकडा मुक, मुकाडे सर, श्री शेकुरावजी मुकाडे सर असे पंच लाभलेले आहेत. पंचासाठी दोन्ही संघ समान संघ असतात. जयपाल मौजा संघाचा हा खेळाडू दोन नंबरचा बादशाह नावानं प्रसिद्ध आहे जयपाल.
त्याचा आवाज येत नाही का? मस्त बरेच लय ओरडत.
हम्म नाही ते लय होत.
एकदा आलता म्हणून,
हम्म. काय काय?
एकदा आलता म्हणून डबल घ्या.
हां, कसं काय आलं?
काय एकदा आलता वरडे डबल हे झालं.
हां,
अतिशय सुंदर असा पॉइंट मारलेला आहे. क्या बात आहे.
आवाज येते वे.
अरे.
प्रॅक्टिस
करायला लागते. आमच्या गावात एक जण होता, त्याचा पण आवाज असाच होता.
मध्ये किती आपल्यामध्ये किती गुणकौशल्य आहेत, स्किल बघा. चोपून पॉइंट मारला, पत्ता पण नाही लागला डिफेंडरला.
निकाडे आता जेसीबी घेतो ना, आता बरोबर बोलतो.
अतिशय टफ सामना होणार आहे. सुंदर अशी पकड मौजा संघाकडून बघावयास मिळते. क्या बात आहे. मौजा पाच आणि भांडेगाव सहा.
हम्म.
हा हो, गरम झाला.
या चालू सामन्यानंतर होणारा सामना धानोरा विरुद्ध नवलगव्हाण. या चालू सामन्यानंतर होणारा सामना धानोरा विरुद्ध नवलगव्हाण या दोन संघादरम्यान होणार आहे.
ते ज्ञानी आहे तिथं.
सुपर रेड साठी बाराशे रुपयाचं पारितोषिक आहे. वाकोडीकरांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. बलाढ्य असे पारितोषिक या ठिकाणी बघावयास मिळतंय. बाराशे रुपये, तीन गुण मिळवा आणि बाराशे रुपयांचा मानकरी या ठिकाणी ठरायचा आहे.
इधर स्कोर बोर्ड.
यानंतर होणारा सामना धानोरा विरुद्ध नवलगव्हाण.
स्वामी विवेकानंद क्रीडा मंडळ नवलगव्हाण विरुद्ध जे हनुमान संघ धानोरा या दोन संघादरम्यान होणार आहे. मस्के बारा नंबरचा हा खेळाडू. क्या बात है बादशाह, इक्वल झालेला आहे. गुण भांडेगाव सहा आणि मौजा सहा. या चालू सामन्यानंतर होणारा सामना स्वामी विवेकानंद क्रीडा मंडळ नवलगव्हाण विरुद्ध जे हनुमान संघ धानोरा. अतिशय उत्कृष्ट अशी पकड. कडक कडपदेववाल्याने किट द्यायची आहे नवलगव्हाणची, नवलगव्हाणच्या एका खेळाडूची तुम्ही. सुपर रेड, सुपर रेड झाल्या. बाराशे रुपयाचा मानकरी ठरलेला आहे जयपाल राठोड. अजूनही मॅच एका बाजूला झुकलेला नाही, सांगता येत नाही, शेवटपर्यंत सांगता येणार नाही हा सामना कोण जिंकेल. बोनस गुण.
अगोदरच्या रेटमध्ये एक गुण घेऊन गेला होता. बघूया रेटमध्ये किती गुणसंख्या प्राप्त करतोय. अतिशय चपचळ आणि इथं मात्र अजून एक गुण घेऊन जाते.
दादा, रेकॉर्डिंग चालू आहे रे बापा. इकडं हात जाईना मग.
हा सामना संपताच अवघ्या एका मिनिटामध्ये ग्राउंडवरती हजर राहण्याची कृपा या ठिकाणी करायची आहे. आम्ही प्रथम पुकार देत आहोत.
तेरा पाच मौजा तेरा.
आठ आहे ना?
तेरा आठ.
आठ आहे.
मौजा तेरा, भांडेगाव आठ.
भव्य दिव्य अशा कबड्डी स्पर्धा या ठिकाणी पार पडताना दिसत आहेत. अतिशय शांततेनं आणि पारदर्शक पद्धतीनं या ठिकाणी या स्पर्धा. आणि इथं मात्र क्या बात आहे, अतिशय उत्कृष्ट अशी पकड. मस्के अतिशय उत्कृष्ट असा खेळाडू आहे हा पण.
टाइमपास करायची त्याला काही गरज नाही. ते लीड आहे ना, लीड आहे ना. नाही, आठ चौदा आहे.
नऊ चौदा झाले असते.
दिला पॉईंट.
सर थोडे इकडं व्हावं. हां बस.
अगोदरच्या रेटमध्ये एक गुण मिळवला होता बारा नंबरच्या खेळाडून. बघूया रेटमध्ये किती गुणसंख्या मिळवतोय ते. आणि इथं मात्र दोन गुण. अकरा पंधरा, फक्त चार गुणाची आघाडी आहे. मस्के है तो कुछ भी नामुमकिन है.
लावतच नाही. त्याला धरत.
हा, हा. हा, दोन नंबरचा खेळाडू बादशाह नावानं प्रसिद्ध. या चालू सामन्यानंतर होणारा सामना जे आणि नवलगव्हाण आणि धानोऱ्याला हा सामना संपल्याच्या नंतर एका मिनिटामध्ये ग्राउंडवरती हजर व्हायचा आहे. मस्के शिवाय काही होऊ शकत नाही वाटते. शेवटचे पाच minute, last five minute. Captain please note.
यायला हाय.
क्या बात है, अतिशय उत्कृष्ट अशी पकड.
शेवटचे चार मिनिट, लास्ट फोर मिनिट.
त्यांना माहिती आहे आपला संघ आघाडीवरती आहे, गेम शांत करत आहे. वेळ काढण्याचं काम या ठिकाणी दोन नंबरचा खेळाडू करत आहे. कुणाची आघाडी घेतली?
देवपाल फसला की आता मॅच हरतात.
शेवटचे तीन मिनिट, लास्ट थ्री मिनिट.
शेवटचे तीन मिनिट, लास्ट थ्री मिनिट्स.
ही आता घाय घाय दोन तासात नाही चार.
दोघे जण असले आणि जयपाल मधात असलं तरी काही नाही वाटत यायला.
तेरा सोळा, तीन गुणाची आघाडी आहे फक्त. बादशाची पकड करा आणि सामना जिता. बादशाह काय कटना.
शेवटचे दोन मिनिट, लास्ट टू मिनिट.
दोन्ही संघाला विनंती आहे की कुठल्याच खेळाडूला शारीरिक इजा होणार नाही याची दक्षता आपण घ्यायची आहे. मित्रता बंधुभावनेनं या ठिकाणी आपण सामना खेळायचा आहे. लाभे अंपायर प्लेअर बघायचा आहे कट्टत का ते.
गेंडा फळे सर थोडं पाठीमागे याव.
शेवटचा एक मिनिट, लास्ट वन मिनिट.
लास्ट एक मिनिट.
ते पोरगं मस्त पॉईंट आणू लागलं, त्याला धाड्यानं हेच पत पत करायला.
अतिशय सुंदर अशी पकड. आणि या ठिकाणी सामना संपलेला आहे. मौजा संघ या ठिकाणी विजयी झालेला आहे.